पिंट्या अरे पिंट्या अरे पप्पांना द्यायलाच दे
काय मम्मी
मिळालं मिळालं आग लावलं पण मी
अव चहा तयार आहे येत आहे ना व
आलो आलोच.
हम्म
मम्मी मला बटर पाहिजे.
अरे मग घे की हं? समद खाऊ नगस पप्पांना बी ठेव हम्म
अगं असून दे खाऊन दे त्याला लेकरू येते खा बाबा आणि हे बघ थोडे बटर तुझ्या मम्मीसाठी ठेव तिला आवडते बरं बटर.
हम्म, लई लाड नका करू मम्मीच.
वा वा, आमच्या पिंट्याला एकच तर मम्मी आहे.
तर तर बरं ऐका, इस्त्रीचा शर्ट ठेवते, तेवढा घाला.
अगं कशाला, दोनच तर दिवस झालेत. अगं खादीचा ड्रेस आहे माझा, पटकन मळतो पण कळत नाही.
हम्म, तुम्हाला काय माहित, तुमचं कपडा लगेच मळत्यात. आणि आता जरा नीट राहत जावा की, खिशात काही नाही ना व?
हम्म, आहेत आहेत.
आ? काही नाहीये, खर्चले असतील तुम्हीच.
हा, काल तर काहीच खर्च केला नाही मी.
असू द्या हो, हे कागद कसला म्हणायचा?
अगं कोणीतरी चाहटळ गाबड्यानं मस्करी केली, दे फेकून तो. मला भेटा, मी तुमची अडचण दूर करीन, समस्येचं निवारण करीन. काय शहाणं गाव आहे का? उग येड्या टाळक्याचं गाव आहे.
हम्म, गाव समजा येडे आणि तुम्ही तेवढं शाण हायसा. स्वतः नीट राहायचं नाही आणि दुसऱ्याला बी नीट राहू द्यायचं नाही, बायका पोरांना नीट जगू द्यायचं नाही.
काय लावलं का सकाळी सकाळीच?
दानतच नाही तुमची. अहो निमगावकरांचं खानदान आहे आमचं, पण रस्त्यावर भीक मागायला लावल्याशिवाय तुमची चैन नाही पडायची. स्वतःला तर काय करायला जमत नाही आणि दुसरं कुणी काय करताय म्हटलं की त्याची अक्कल काढायची. म्या म्हणती काय पाहिलं मिरगी आली असती, गेला असता तत्वर.
पांडुरंग हरी, झालं पुन्हा तुमचं सुरू. येतो हा मी.
झालं पांडुरंग हरी पांडुरंग हरी. हा ऐकाय पण तुमची घरात लाईट नाही, पाणी नाही पोराला पुस्तकं नाही.
ए लवकर दे त्याची लिव र. अरे एकशे अकरा लिहू. आई,
काय तात्या काय भाव दिली केळी?
हा.
चला
अहो तुम्हाला कसला भाव लावायचा भाऊसाहेब? हा? खरेदीचा भाव द्या म्हणजे झालं. हा बोला किती देऊ?
हा हा. अर्धा डझन.
बाजूला रे, कशी दिली रे केळी?
हे बघा, हे धान आणि हे बारानं बघा.
नमुना बघायला मिळणार नाही काय?
अहो नमुना कसला खाताय भाऊ? हा?
तू नमुना नाही देत, तू नमुना नाही देत.
अहो पर
घ्या रे.
हे काय चालवलं काय तुम्ही?
घ्या.
ओ पैलवान, कशाला त्रास देताय, गरीब माणूस आहे तो.
ए तू तुझ्या कामाचं बघ, चल.
हे चल गणपतीच्या वर्गीने फाड.
बर फार बाबा आता अकरा रुपयाची.
ए, गल्लीत अकरा हजारची लाइटिंग केली आहे. काय एकशे अकरा रुपयाची वर्गणी फाड.
अहो पर
हो पहिलवान गरीब माणूस आहे तो कुठनं देणार आहे आणि तुम्ही काय वर्गणी मागा लागलात का खंडणी मागा लागलात?
लय बोलायला लागलं रे हे, हा?
गरीब माणूस आहे त्याच्या पोटावर नका मारू
अरे यो काय म्हणतो याच्या पोटावर मारू नका मग काय हे?
अयो अग, I, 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 I. I, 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 देवा
A चोचा तुला सांगून ठेवतो संध्याकाळपर्यंत एकशे अकरा रुपयाची वर्गणी आली पाहिजे काय चला रा.
अहो भाऊसाहेब अहो यांची दादागिरी नेहमीचीच आहे बघा आता यांचा बंदोबस्त कोण करणार?
तुम्हाला ना भाऊसाहेब खोडच आहे बघाई. कुणी सांगितलं होतं यांच्या असल्या भानगडीत पडायला हा? उगा आपलं.
आम्हाला हौस आहे ना ये रे बायला ये रे बायला करायची.
हे.
आयलं घरी तस, इथे असं ऑफिसात तिसरच. कुणी सरळ वागतच नाही माझ्याशी राव. माझं एक काम धड होत नाही, कुणी समजूनच घेत नाही.
मी आहे ना, मी आहे ना समजून घ्यायला. दर येळेला मीच समजून घेतोय नव. हा?
म्हणून तो तुमच्याकडे येतोय यार मी. निघू का?
हे थांब की जरा.
अरे काय माहिला तो सरपंच येऊन बसतो उरावर आधीच.
जातोय
कुणी केला रे त्याला सरपंच?
दादासाहेबांची कृपा, दुसरं काय.
चला निघतो, नंतर बोंबलत बसते यार ते
नाही नाही तू जरा थांब इथं, मी जरा घराकडे जाऊन येतो. अरे तुझ्याशिवाय कुणाच्या भरोशावर गिरण सोडून जाऊ? हा?
नको ऑफिसला उशीर झालाय बाबा ए, जना.
अरे थांब जरा मी येतो लगेच हा, मी आलोच लगेच.
जना.
काय रे का तुझ्या शेतातल्या शेंगा का एवढ्या आणल्याच म्हणून विचारतोय
माझ्या शेतातल्या बघा दाना केवढं मोठं आहे.
ए शाबास.
सरपंच, या बारीला लय मोठा दौरा झाला तुमचा मुंबईचा.
हा? होय, अरे काय करणार, काम काय उसन काढून देतात काय? तेजा दादासाहेब काय सोडच ना.
अहो काय सांगताय का?
अरे मग काय, सारखं आपलं त्यांच्या संकट नाही म्हणजे काय, मंत्रालय सचिवालय हिथपर्यंत ठीक हो. आता निवडणुका आल्या म्हणल्यानंतर या नेत्याची भेट त्या नेत्याची भेट, मोठं मोठं नेतं भेटत होतं राव. बरं दादासाहेबांना त्यांची कामं आवरणात, मग अर्धी कामं सोडली आमच्यावर.
वा.
हिची फीत काप तिची फीत काप, मायला नुसती कापा कापी चालू. अरे परवा परवा तर मला म्हणाल की ती मल्लिका को- कोण, तिचं उद्घाटन कर.
तिचं उद्घाटन?
आईला बी खुलच आहे तिचं, म्हणजे तिनं तयार केलेल्या कॅशेटचं उद्घाटन. निवडणुका आल्यात नव तेव्हा प्रचाराची कॅशेट. ती म्हण मल्लिका कोण आहे ती अच्छ अच्छ करून सांगणार, याला निवडून द्या त्याला.
कैवल्याच्या काय ग?
ए भाऊसाहेब अ, नाही जरा पीठ दे की उलस.
माझ्याकडं नाही बा पीठ बीट.
एवढी मोठी गिरणी राखत बसलाय आणि नाही काय म्हणतोस? चांगल्या घरची बाय हाय मी.
अगं मग चांगल्या घरची तर अशी भीक मागू नये बाई.
ए साहेबा, कुणाला भिकारीन म्हणतोस? माझा नवरा पुण्याला गेलाय, तिथं त्याचा खिस्सा मारला, तो चालत चालत येऊ लागलाय. पोटा पाण्याला पाहिजे म्हणून पीठ मागायला आले आणि रोजगार हमीची कुपला बी नाही दिली तुम्ही.
नाही कसं आहे ना बाई, ही गिरणी माझी नाही जनाची आहे. त्यो बाहेर गेलाय, त्यो आला की घेऊन जाय पीठ.
हम्म, काय मुठभर पिठाची ऐपत नाही मग काय गाव पुजाय साहेब झालाय वय?
ए नको जास्त पिरपिर करू आणि घे थोडस पीठ.
वय घेते घेते.
ना ना अं, आमच्या मेवण्याला कुठेतरी चिकटावा की.
हा
हा नाही म्हणजे कंडक्टरचा बिल बी आहे त्याच्याकडे.
मग गाढवा आता सांगतो वय बिल्ला आहे म्हणून.
हा अहो कवाच सांगितलं की तुम्हाला. अहो एकदा चिकटवा त्याला, बायकोचं एकदम तोंडच बंद करून टाकतो
हाय हाय, आमचं दादासाहेबांकडे तेवढं वजन हाय, करून टाकू तुझं काम.
करून टाका, करून टाका.
हा.
अहो तुम्ही मागाल ते देईन बघा म्या
हा बघितलं का मायला आम्ही सगळ्या जगाला देतो आणि हे खुळं आम्हाला द्यायला निघाले काय मी म्हणतो म्हणजे कसं असते बघा, गरीब आहे त्याचं मन दुखवायला नको हे बघ, एवढं मनात असेल तुझ्या तर आपला मनच आहे ना व, त्याला देणगी देऊन टाक हा.
हा? अहो देईल की तू हा.
ए जाण्या उठ अरे तिकडे गिरणी पेटली या. इकडे काय बसलाय चल हा चल.
गिरण पेटली हा? गिरण पेटली. अरे कोण आहे?
अरे बुजगावण्या, जावई म्हणताना लय डोक्यावर चढून बसायला लागलाय सर. आणि म्या म्हणते हे उद्योग सांगितला तर कुणी तुला करायला?
क- क- काय झालं?
या तुम्ही बी या. आरती बाबा का तुमची?
अ,
गिरण सोडून कुठे फिरतोय सर?
अ, जरा घराकडे गेलो होतो. काय झालं? पण तू का होता की इथं?
तर तर माझा जावई ठेवला तसं होय गड राखाय पिठाचा आणि ह्याला बी काही काम नाही.
काय रे, काय झालं?
अरे काही नाही, ती वारप्याची बाई आली होती, पीठ मागायला लागली.
हा हा. हा
मी म्हणलं घे उलीस, नेमका मामीचा डबा होता.
तर तर मामीचाच डबा घावला तुला दान धर्म करायला.
वार माझ्या मित्रा, तुला इथं राखायला बशिवला होता का फुकायला बशिवला होता?
अरे लईच इवळायला लागली होती ती,
म्हणून दया आली तुला त्या वरपिणीची. आ मुर्दा शिवला तुझा.
काय मामी, मूठभर पिठासाठी जावयाचा मुर्दा बशीत का? लेकीला इदवा करतेत का?
जावई तोंड बघ, आणि तू रे कुठं सक्का लागून गेलास? अरे भावकीतली पोरी इदवा झाली तर छप्पन उभा करीन कप्पा लाल कराया. हा बर ते जाऊ द्या, आधी माझ्या पिठाचं काय ते बोल.
उली स्वस्त दिलं मामी.
हा चांगला दोन किलो कमी झाले, दहा किलोचा डबा होता, पुरा भरत होता. बर ते जाऊ द्या ए जन्या म्या तुला धरणार बर का.
हा, हा, आता मला अनेक मध्ये कशाला ओढताय?
ए लय शानपणा करू नकस. माझ्या पिठाचं काय ते बोल.
देतो ना, देतो नक्की.
अरे पर कवा?
आता लाईट कुठे आहे? लाईट आल्यावर देतो.
लाईट आल्याबरोबर डबा घरला पोच करायचा आणि पीठ समज पाहिजे हा गिरण सोडून फिरतोय या मेला मुर्दा शिवला ह्याचा.
वय वय वय. हम्म. धन्य आहे बाबा तुझी तुझी लायकीच नाही बघ
अरे काय जाणे मूठभर पिठासाठी लायकी काढतो दोस्ताची.
नाही आता तुला परत काही सांगणार नाही.